श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. कार्तिक पौर्णिमेचा एक दिवस आधी साजरा केला जातो आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या उगवत्या चंद्राच्या चरणातील चतुर्दशी म्हणजेच चौदावा दिवस. हा दिवस भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या भक्तांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी दोन्ही देवांची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. तर आपल्याला वैकुंठ चतुर्दशीचा उपवास हा तीन तारखेला म्हणजेच तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी सोमप्रदोषही आहे. तर या दिवशी आपल्याला वैकुंठ चतुर्दशीचा उपवास करायचा आहे. तर या दिवशी फक्त फळे खाल्ले जातात, अन्न म्हणजे भाजी पोळी जी काही असते तर ते खाल्ला जात नाही. तर आजच्या दिवशी हा उपवास करावा. तर या दिवशी भगवान शिवाची आणि भगवान महादेवाची पूजा केली जाते. तर भगवान विष्णूंचं पूजन हे मध्यरात्री केलं जातं आणि भगवान शिवाचं पूजन हे ब्रह्ममुहूर्तावरती केलं जातं. तर या दिवशी भगवान शिवाचे आणि भगवान महादेवांचे जी काही भेट होती रात्री बारा वाजता ही भेट होते. तर ह्या भेटीला आपण हरिहर भेट अशी म्हटलं जातं. तर या दिवशी जो काही भगवान विष्णू व भगवान शंकर हे एकमेकांना रात्री बरोबर बारा वाजता भेटतात, यालाच आपण हरिहर भेट असं म्हणतो. तर या दिवशी भगवान विष्णूंची जी काही आपण पूजा करतो तर त्या दिवशी भगवान विष्णूंना पंचामृताने अभिषेक करावा. जर फोटो असेल तर फोटोला हार फुलं अर्पण करावी आणि रात्री भगवान विष्णूंची आपण पूजा करतो तर बरोबर रात्री बारा वाजता एक आसन घ्यावं, त्या आसनावरती बसावं. कोणतीही पूजा करताना जमिनीवरती कधीही बसू नये, तर त्यासाठी आपल्याला आसनच असावं. आणि रात्री फक्त आपल्याला भगवान विष्णूंचीच पूजा करायची आहे. तर रात्री साधारण बारा वाजता आपल्याला फोटोसमोर भगवान शंकरांची एकशे आठ नावं नावं घ्यायची आहे. तर भगवान विष्णूंना एकशे आठ त्रिदलयुक्त बिल्वपत्र व्हावीत. तर म्हणजेच भगवान शंकराच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून आपल्याला भगवान महादेवाचे जे काही एकशे आठ नामावली आहे तर ती नावं घ्यायची आणि आपण जे काही बेलपत्र अर्पण करतो महादेवाला तर ते बेलपान भगवान महादेवांना अर्पण न करता भगवान विष्णूंना ती एकशे आठ अर्पण करायची आहे. आणि ही सगळी सेवा आपल्याला भगवान विष्णूंची रात्री आठ वाजता रात्री बारा वाजता करायची आहे. तर ही त्यानंतर ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर पहाटे पाच वाजता किंवा साडेपाचच्या दरम्यान आपल्याला जी सेवा करायची आहे ती करायची म्हणजे भगवान शंकरांची सेवा. तर या दिवशी महादेवाच्या पिंडीवर किंवा फोटोवरती आपल्याला भगवान विष्णूंचं जे विष्णू सहस्रनाम आहे तर त्याचं पठण करायचं आहे यावेळेस, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपल्याला या मंत्राचा किंवा विष्णू सहस्रनामाचं पठण करताना आपल्याला भगवान महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला एक हजार आठ तुळशीचे जे काही पत्र आहे तुळशीपत्र तर ते आपल्याला आजच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. म्हणजे आपण भगवान विष्णूंना तुळस अर्पण करतो, परंतु आजच्या दिवशी बेल अर्पण करायचं भगवान विष्णूंना आणि महादेवाला आपण बेल अर्पण करतो. तर आजच्या दिवशी आपल्याला भगवान महादेवाच्या पिंडीवरती तुळशीचे पानं अर्पण करायचे आहे. तर ही सेवा खूप महत्त्वाची आहे आणि सगळ्यांनी करावी, कारण या दिवशी जो काही चार महिने भगवान महादेवांनी या विश्वाचा कारभार चालवला तर तो कारभार हा भगवान विष्णूंच्या हाती आजच्या दिवशी दिला जातो. तर त्यानंतर भगवान विष्णू हा कारभार पुढे चालवता या विश्वाचा. तर ही भेट खूप महत्त्वाची आहे आणि या भेटेमध्ये जर आपण जर सेवा केली तर आपल्याला वैकुंठ धामाची प्राप्ती होते. आणि ही सेवा सगळ्या भगवान विष्णूंच्या आणि महादेवाच्या सेवेकरांनी करावी. खूप सुंदर अनुभव येतात आणि प्रत्येकाने ही सेवा करावी, कारण आजच्या दिवशी स्वर्गाचे दार हे उघडे असतात आणि जो कोणी सेवा करेल भगवान विष्णूंची आणि महादेवाची तर त्याला स्वर्गप्राप्ती होईल. तर.
आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.